Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांची माजी मंत्री विजय वडेट्टीवार यांनी घेतली गंभीर दखल. काँग्रेस नेते रणजितसिंह देशमुखांनी घातलं लक्ष. राज्यातील सर्व एस टी कामगार त्यांच्या विविध मागण्यांसाठी संपात उतरले असून खटाव तालुक्यातील वडूज आगाराचे कर्मचारी यांनीही संप सुरू केलाय. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांना वेतन, महागाई, घरभाडे आदी सुविधा मिळाव्यात, तसेच माजी परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्या मंत्रिपदाच्या काळात एस टी कर्मचाऱ्यांबरोबर करण्यात आलेल्या करारातील थकबाकी मिळावी आदी प्रमुख मागण्यांसाठी हा संप पुकारलाय. दरम्यान राष्ट्रीय काँग्रेस कमिटी सदस्य रणजितसिंह देशमुखांनी वडूज इथं आंदोलनास बसलेल्या कर्मचाऱ्यांची भेट घेतली असता या कर्मचाऱ्यांनी संपाबाबत माहिती दिली. यावेळी रणजितसिंह देशमुखांनी स्वतः विरोधी पक्षनेते माजी मंत्री विजय वडेट्टीवार यांच्याशी फोनवरून तातडीनं संपर्क साधून या कर्मचाऱ्यांचं बोलणं करून दिलं. यावर वडेट्टीवार यांनी या मागण्यांबाबत स्वतः लक्ष घालण्याचा कर्मचाऱ्यांना विश्वास दिला. सर्व कर्मचाऱ्यांनी याबाबत समाधान व्यक्त केलं. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
हा, मी स्पीकर सांगा.
साहेब नमस्ते. साहेब साहेब मी वडूज डेपोतून नामदेव पवार चालक बोलतोय. हा, तर आमच्या अं, राज्य शासनाकडे अशा मागणी आहे की आम्हाला राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं, आमच्या मूळ वेतनातल्या ज्या मागल्या काय अनागोंदी आहेत त्या दूर कराव्या. नवीन अं, आम्हाला एक जुलमी अं, शिस्त व आवेदन पद्धत लागू केली आहे, ती आमची शिस्त व आवेदन पद्धत रद्द करावी. घरभाडं, महागाई भत्ता, वेतनवाढीचा दर याची थकबाकी तातडीनं आम्हाला मिळावी. सर्व बसमध्ये कौटुंबिक पास मोफत करा आणि अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटीमधील उर्वरित रक्कम जी अ, ताबडतोब अ, वळती अ, आम्हाला मिळावी, कारण मागं जे रावते साहेबांनी करार केला होता त्यातले आम्हाला काही रक्कम येणे बाकी आहे, ती मिळावी. अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटीचा तो करार होता, त्यातले एकतीस एकतीसशे कोटी शिल्लक आहे. आणि इनडोअर व आउटडोअर अशी वैद्यकीय कॅशलेस योजना आम्हाला ताबडतोब चालू करण्यात यावी. अशा या विविध मागण्यासाठी साहेब आम्ही
सातारा जिल्हा बंद.
अ, आम्ही ह्या वडूज आगारातील अ, आणि सातारा
पूर्ण सगळा महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये साहेब ऐंशी टक्के तरी बंद झालंय पूर्णपणे आणि सातारा जिल्हा साहेब पूर्णपणे बंद आहे.
नाही, सदावर्ते आमच्या इकडे कोण नाही. नाही, सदावर्षाची युनियन होती पण संपुष्टात आली. आता शिल्लक कोण राहिलेलं नाही आमच्याकडे. हो हो नाही नाही आमच्याकडे कोण सदावर्तीच राहिलेलं नाही, शिल्लकच नाही. हा हा नाही साहेब, तुम्ही जरा उचलून धरलं तर आम्हाला काहीतरी न्याय मिळेल, कारण सरकारचं काय लक्षच नाही आमच्यावर. हा. अं, करारांची कॉपी करारांची कॉपी साहेब तुम्हाला द्यायची व्यवस्था करतो आम्ही. आमच्या सेंट्रलचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना तुम्हाला पाठवायचं सांगतो.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.